उद्याचा शुक्रवार माता लक्ष्मी मातेच्या कृपा आशीर्वादाने या सहा राशींसाठी घेऊन येणार डिसेंबर महिन्यातील सर्वात मोठी खुशखबर. मित्रांनो, शुक्रवार हा दिवस केवळ आठवड्याचा एक दिवस नाही, तर तो श्रद्धा, विश्वास आणि समृद्धीचा संदेश घेऊन येणारा एक पवित्र काळ असतो. विशेषतः जेव्हा शुक्रवार माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाच्या छायेत उगवतो, तेव्हा त्या दिवसाचं महत्त्व अनेक पटींनी वाढतं. उद्याचा शुक्रवार असाच एक अत्यंत विशेष दिवस ठरणार आहे. डिसेंबर महिन्यातील हा शुक्रवार काही निवडक राशींसाठी आयुष्य बदलणारी, दीर्घकाळ लक्षात राहणारी आणि नशिबाचं चक्र फिरवणारी मोठी खुशखबर घेऊन येणार आहे. लक्ष्मी माता म्हणजे केवळ धनाची देवता नाही, ती समृद्धीची, समाधानाची, स्थैर्याची आणि सौख्याची मूर्ती आहे. जेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न होते, तेव्हा केवळ पैशांचा ओघ सुरू होत नाही, तर घरात शांतता नांदते, मनाला स्थैर्य मिळतं, निर्णयांमध्ये स्पष्टता येते आणि आयुष्याला एक नवी दिशा मिळते. अनेक दिवसांपासून जे लोक अडचणीत होते, ज्यांना कष्ट करूनही अपेक्षित फळ मिळत नव्हतं, ज्यांच्या आयुष्यात सतत खर्च, कर्ज किंवा अनिश्चितता होती, अशा लोकांसाठी उद्याचा शुक्रवार दिलासाचा श्वास घेऊन येणार आहे. डिसेंबर महिना स्वतःच बदलांचा महिना असतो. वर्ष संपत येताना माणूस मागे वळून पाहतो, स्वतःशी प्रश्न विचारतो आणि पुढील वर्षासाठी मनोमन तयारी करतो. अशावेळी जर माता लक्ष्मीचा कृपावर्षाव झाला, तर जुनं दुःख, जुनी चिंता आणि जुन्या अडचणी हळूहळू मागे पडू लागतात. उद्याच्या शुक्रवारपासून सहा राशींच्या आयुष्यात असेच काही घडू लागणार आहे. ही खुशखबर केवळ एका दिवसापुरती मर्यादित नसेल, तर तिचा प्रभाव पुढील अनेक आठवडे, कदाचित पुढील संपूर्ण वर्षभर जाणवेल. या राशींच्या लोकांनी गेल्या काही काळात खूप सहन केलं आहे. कधी आर्थिक अडचणींनी डोकं वर काढलं, कधी घरगुती तणाव वाढले, तर कधी कामाच्या ठिकाणी अपेक्षित यश मिळालं नाही. अनेक वेळा मनात प्रश्न निर्माण झाला असेल की मी एवढं सगळं करूनही माझ्या नशिबात असं का? पण माता लक्ष्मी कधीही आपल्या भक्तांकडे दुर्लक्ष करत नाही. ती योग्य वेळेची वाट पाहते आणि जेव्हा वेळ येते, तेव्हा ती असा आशीर्वाद देते की सगळं चित्र बदलून जातं. उद्या का शुक्रवार अशाच एका योग्य वेळेचा संकेत देतो. या दिवशी ग्रहांची स्थिती, शुक्र ग्रहाचा प्रभाव आणि चंद्राची चाल या सगळ्यांचा मिळून असा योग तयार होत आहे की धनलाभाचे, स्थैर्याचे आणि सुखसमृद्धीचे दरवाजे उघडू लागतील. काही लोकांसाठी ही खुशखबर थेट पैशांच्या स्वरूपात येऊ शकते. अचानक मिळालेली रक्कम, अडकलेले पैसे परत मिळणे, जुनी गुंतवणूक फळ देणे किंवा अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न मिळणे या सगळ्या शक्यता निर्माण होत आहेत. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा शुक्रवार आत्मविश्वास वाढवणारा ठरेल. जे लोक अनेक दिवसांपासून पगारवाढ, पदोन्नती किंवा कामाची दखल घेतली जाण्याची वाट पाहत होते, त्यांच्यासाठी आता सकारात्मक संकेत मिळू लागतील. कदाचित लगेचच मोठी घोषणा होणार नाही, पण योग्य हालचाल, वरिष्ठांचा बदललेला दृष्टिकोन आणि कामात मिळणारी प्रशंसा हे सगळं पुढील चांगल्या बदलांची नांदी ठरेल. काही जणांसाठी नवीन नोकरीची संधी, अधिक चांगल्या अटींवर मिळणारा प्रस्ताव किंवा कामाच्या ठिकाणी स्थैर्य मिळण्याची शक्यता आहे.
व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी उद्याचा शुक्रवार विशेष फलदायी ठरणार आहे. जे व्यवहार रखडले होते, जे करार अडकले होते, जे ग्राहक दूर गेले होते, ते पुन्हा एकदा परत येण्याची चिन्ह दिसू लागतील. नवीन ओळखी, नवीन संधी आणि विश्वासार्ह लोकांची साथ मिळेल. लक्ष्मी मातेच्या कृपेने घेतलेले निर्णय योग्य ठरतील आणि त्याचा परिणाम थेट उत्पन्नावर दिसून येईल. काही लोकांसाठी तर डिसेंबर महिन्यातील हीच सर्वात मोठी खुशखबर ठरेल. घरगुती जीवनातही सकारात्मक बदल जाणवतील. पैशांमुळे निर्माण झालेले वाद, तणाव आणि अस्वस्थता कमी होईल. घरात आनंदाचं, समाधानाचं वातावरण निर्माण होईल. काही घरांमध्ये शुभकार्य, खरेदी किंवा नवी सुरुवात होण्याची शक्यता आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद केवळ व्यक्तीपुरता मर्यादित न राहता संपूर्ण कुटुंबावर पडतो आणि त्याचा अनुभव उद्याच्या शुक्रवारपासून येऊ लागेल. आरोग्याच्या बाबतीतही दिलासा मिळेल. मानसिक ताण कमी झाल्यामुळे शरीरही हळूहळू सावरायला लागेल. झोप सुधारेल, मन अधिक शांत राहील आणि नकारात्मक विचारांचा प्रभावही कमी होईल. अनेक लोकांना असं वाटेल की काहीतरी बदलतंय, काहीतरी हलकं झालंय. हाच लक्ष्मी मातेच्या कृपेचा पहिला संकेत असतो. मित्रांनो, लक्ष्मी माता नेहमीच त्या लोकांवर विशेष कृपा करते जे प्रामाणिकपणे मेहनत करतात, संयम ठेवतात आणि कठीण काळातही विश्वास सोडत नाहीत. उद्याचा शुक्रवार हा त्या विश्वासाचं फळ देणारा दिवस ठरणार आहे. ही खुशखबर कदाचित प्रत्येकासाठी वेगवेगळ्या स्वरूपात येईल, पण तिचं मूळ एकच असेल: समृद्धी, समाधान आणि स्थैर्य. या दिवशी मन स्वच्छ ठेवा, नकारात्मक विचार दूर ठेवा आणि शक्य असल्यास मनोमन लक्ष्मी मातेचं स्मरण करा. मोठ्या विधीपूजांची गरज नाही, तर श्रद्धा आणि कृतज्ञता पुरेशी आहे. कारण जेव्हा मन कृतज्ञ असतं, तेव्हाच लक्ष्मी माता तिथे स्थिर होते. डिसेंबर महिन्यातील ही सर्वात मोठी खुशखबर काही लोकांसाठी आयुष्याची दिशा बदलणारी ठरेल. उद्याचा शुक्रवार हा केवळ एक दिवस न राहता पुढील सुखसमृद्धीचा आरंभ ठरेल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो, हीच मनापासून प्रार्थना.